स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज जरा मित्रांनो आपल्याला कामावर जायचं आहे. रस्त्याला केला टाटा. पहा मित्रांनो, आपण रस्त्याला टाटा गिटा करून सन ह्या गाडीच्या खाली उतरल्यावर मित्रांनो आपण सर्व सामान गिमान जाबात सारखा खाली ठेवून घेतला. लगेच आपला सामान घेतला आणि आपण घटनास्थळी पोहोचताच की भाऊनच आपल्याला सांगलं, भाऊ म्हणे इकडलं कनेक्शन इकडे जोडायचं आहे, मोटर बसाळायची आणि काम करायचं आहे. चालेल म्हटलं भाऊ, आता तुमचा आदेश आल्यावर आम्हाला सर्व कामं करण्यास पडतील. तर आपल्याला कमी ओव्हरामध्ये जास्त रन काढणं होतं मित्रांनो. आपण तरी पोहोचताच की टी एल्बो सर्व काढून घेतले. इकडलं काम तिकडलं काम पाहून सन आपण ध्यानात घेऊन घेतलं सर्व. आणि आपण सोल्युशन संपेल होतं. भाऊले म्हटलं या सोल्युशन संपला, तू कोणत्या बी हालतमध्ये सोल्युशन घेऊन ये, त्याशिवाय पुढे पाईप जुळणार नाही. चालेल म्हणे भाऊ, आता तुमचा आदेश आहे तर म्हणे मला बी जावंच लागेल. मग भाऊ आपण सोल्युशन गिल्युशन घेतले तर लोक आपण पुरे पाईप गिप इकडले तिकडले पुरे कनेक्शन करून घेतले. तर मित्रांनो कनेक्शन गिनेक्शन केल्यावर मोटर गिटर सर्व बसाडल्यावर भाऊले सांगलं, म्हटलं भाऊ आधी बाहेर बी एक नळ काढून घे, कॉपी तुला काही ना काही काम पडेनच. चालेल म्हणे भाऊ, तू बराबर आयडिया दिली यार म्हणे, मी तर आठवण भुलून गेलता. म्हटलं भाऊ काही टेन्शन घेऊ नको तू. मित्रांनो ह्या कामाला केला टाटा. आधी आपल्याला कॉल आला होता की भाऊ आमच्या घरी गरम पाण्याचा गिझर बसाडायचा आहे म्हणे, तुम्ही गरम पाण्याचा पाईप टाकून द्या. थोडंसं तुकडं मारून सण गरम पाण्याचा त्याचं कनेक्शन करून दिलं मित्रांनो. तर मित्रांनो ह्या आडीत गरम पाण्याचं कनेक्शन झाला, या भाऊला केला टाटा. आडी बोर्ड लावणं होतं, बोर्ड गिर्ड जाबासारखं लावून घेतलं. बोर्ड लावल्यावर मित्रांनो हे बोर्ड बी एक खराब होतं, हे बी आपण आडून करून घेतलं मित्रांनो. हे पहा, हे बोर्ड आपण आडून काढून सण खाली काढलं होतं, याचं पुरं कनेक्शन करून सण सर्व जाबासारखं काम करून घेतलं. तर मित्रांनो एका भाऊचा घटनास्थळी फोन आलता की म्हणे भाऊ आपला पंखा खराब झाला, जरा काढून दे. भाऊच्या घरी पोहोचताच की बी आपण पंखा इंका जाबासारखा काढून दिला. भाऊ बी खुश होऊन गेला. आजच्यासाठी एवढंच, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.